नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण कालपर्यंत जे बाजारातले व्हिडिओ पाहिले, आज आपण आलेलो थेट शेतकऱ्यांच्या घरी, त्यांच्या गोठ्यामध्ये, त्यांच्या शेतामध्ये. तर आपल्याकडे काही शेतकऱ्यांच्या बैलजोड्या आहेत, काही गायी आहेत गावरान. तर आधी पाहू त्यांचे व्हिडिओ, त्यांच्या किमती जाणून घेऊ आणि त्या बैल मालकाचे किंवा गाय मालकाचा जो काही नंबर आहे तो नंबर आपण तुमच्यापर्यंत पोहोचवू. जर कुणाच्या ती गाय किंवा बैल वगैरे लक्षात आला तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून त्या गाईचा किंवा बैलाचा व्यवहार करू शकता. आणि तसेच आपण पुढच्या रविवारी सुद्धा बाजारात जाणार आहोत. तर बाजाराचा तो व्हिडिओ पाहण्यासाठी सुद्धा आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर कृपया सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर आता पाहू आपण काही गाईचे आणि बैलांचे व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सर्वात आधी आहे आपल्याकडे ही काळी कपिला गाय, गावरान गाय आहे, काळ्या रंगामध्ये, जिला की आपण कपिला गाय असंही म्हणू शकतो. तर या गायीबद्दल सांगायचं म्हटलं तर ही गाय आता तिसऱ्या वेतात आहे आणि अतिशय गरीब शांत स्वभावाची गाय आहे. सध्या गाय रानात कळपामध्ये चरते, त्या कारणाने थोडी अंगात रोड आहे. पण ही जर एखाद्या ओलितावाल्या कास्तकाराच्या घरी जर गेली मित्रांनो तर गाय आणखी सुदृढ होईल. आणि मोठ्या मापाची गाय असल्या कारणाने हिच्या आधी जे वासरं दिले ना दोन, ते वासरंसुद्धा सुंदर आहेत. सध्या 7.5 महिन्याची ही गाभण आहे, 7.5 महिन्याची गाभण आहे.
इकडे आणत नाही का आज गोरे?
जर कुणाला या गाईची किंमत मालकाने सांगितली आहे 22,000 रुपये. जर कुणाला ह्या गाईचा व्यवहार करायचा असेल तर मालकाचा नंबर मी देतोय, आपण मालकाशी संपर्क करून गाईचा व्यवहार करू शकता. तर ठीक आहे मित्रांनो, याच्यानंतर एक आणखी कालवड आहे. तर मित्रांनो, ही जी कालवड आहे समोर दिसते तांबड्या रंगामध्ये, गीर क्रॉस गावरान कालवड आहे आणि अतिशय सुंदर देखणी मोठ्या मापाची कालवड आहे. सध्याचं वय तिचं फक्त आणि फक्त 18 महिने आहे आणि खायला तुम्ही काही टाका, सध्या सोयाबीनचा भुसा ती खाती आहे. तर आता पाच सुंदर अशी कालवड जमिनीपर्यंत लांबलेली शेपटी आणि गीर क्रॉस असल्याकारणाने लांब लांब असे कान. गाईला गीरचे जे लक्षणं असतात ते बऱ्यापैकी आलेले आहेत. खालची झालर आलेली आहे. गाईचे कास तुम्ही पाहू शकता. 18 महिन्याची कालवड आणि सुंदर अशी कास तिनं काढलेली आहे. तर या कालवडीची किंमत आपण ठेवलेली आहे 25,000 रुपये. जर कुणाला ही गाय घ्यायची असेल तर मला संपर्क करू शकता तुम्ही. माझा मोबाईल नंबर या ठिकाणी देतो आहे. अतिशय सुंदर अशी कालवड आहे मित्रांनो आणि मोठ्या मापाची कालवड. तर हिच्यासाठी तुम्ही मला कॉल करू शकता.
थोडा डीम ठेकायची कर वर मुंडी
थांबा ना, थांबा. हां,
बरोबर रे.
बरं जाऊ दे, दात दाखवून दे मामा तुम्ही.
जोर का ठीक आहे.
हां, हो ना, हो ना. ठीक. तर दादा, काय सांगितली बैलाची किंमत?
1.5 लाख रुपये सांगितले.
हो का? आणि कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी, 2 दिवस काम करा, नंतर पैसे द्या.
ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर द्या.
8600 898484.
हां, ठीक आहे. तर मित्रांनो, आणखी एक सुंदर अशी बैलजोडी आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी ही बैलजोडी टाकलेली आहे. तर बैल मालकाचं नाव आहे यशवंत भाऊ राठोड. त्यांचा नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे. मोठ्या मापाची बैल आहेत, दाताला नवीनच आहेत आणि मालकाने कामाची गॅरंटी अशी दिलेली आहे का 2 दिवस तुम्ही बैलाकडून काम करून घ्या, नंतर तुम्ही पैसे द्या. तर एवढ्या गॅरंटीने हे बैल आपल्याला देत आहेत आणि बैलाची किंमत त्यांनी टाकलेली आहे 1.5 लाख रुपये. तुम्ही त्यांना कॉल करू शकता आणि व्यवहाराचं काय ते बोलू शकता. तर सुंदर दिसायला एकसारखीच, मोठ्या मापाची, कुठल्याही कामाला लावून द्यायची गॅरंटी असलेले बैल आहेत. जर कोणाला अशी मोठी बैल घ्यायची असतील तर यशवंत भाऊला कॉल करून तुम्ही बैलांबद्दल बोलू शकता. तर मित्रांनो, आपली समोरची जी जोडी आहे ती आहे ज्ञानेश्वर भाऊ राठोड यांची जोडी आहे. गावरान बैल आहेत, 6 दात आणि 2 दात.
सुंदर गावरान बैल आहेत मित्रांनो, दिसायला सारखीच उभे शिंग, पांढरा धामणा रंग. तर ह्या जोडीची किंमत भाऊने सांगितली आहे 50,000 रुपये. अतिशय सुंदर जोडी आहे आणि जोडीची कामाची गॅरंटी दिलेली आहे भाऊनी. कामाची न मारण्याची गॅरंटी दिलेली आहे. कामाला लावून दिले जाईल, नागराला, वखराला, गाडीला, कुठल्याही कामाला लावून दिले जातील. अतिशय सुंदर बैल आहेत आणि बैलाची कामाची एक झलक तुम्ही पाहू शकता. कामाला चालू आहेत, सुंदर गावरान बैल आहेत. तर हे बैल जर कुणाला आवडले तर भाऊचा नंबर मी या ठिकाणी देतो आहे, ज्ञानेश्वर भाऊचा. किंमत भाऊनी 50,000 सांगितलेली आहे. तर तुम्ही भावाशी संपर्क करून त्या बैलाबद्दल बोलू शकता, बैलाचा व्यवहार करू शकता. अतिशय सुंदर बैल आहेत, गावरान बैल. आणि पाहू शकता चालायला सारखी चालत आहेत आणि कामाला कुठल्याही लावून द्यायची भाऊनं गॅरंटी दिलेली आहे. तर अशा प्रकारच्या मित्रांनो दोन बैलजोड्या आणि दोन गायी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिल्या आहेत. जर आपल्याला कुठलंही गाय किंवा बैल आवडला असेल तर त्या मालकाशी संपर्क करून तुम्ही त्या बैलाचा किंवा गाईचा व्यवहार करू शकता. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.